एकता महिला मंच आयोजित उत्कृष्ट सेवा गौरव राज्यस्तरीय पुरस्कार 2025 वितरण सोहळा व मार्गदर्शन मेळावा उत्साहात संपन्न. एकता महिला मंच, वैराग, ता. बार्शी यांच्या वतीने विविध क्षेत्रांत उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांना उत्कृष्ट सेवा गौरव राज्यस्तरीय पुरस्कार 2025 प्रदान सोहळा व प्रेरणादायी मार्गदर्शन मेळावा रविवार 9 नोव्हेंबर 2025 रोजी मातोश्री मंगल कार्यालय, वैराग, ता. बार्शी येथे मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. यानंतर मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. कृषी विज्ञान केंद्र सोलापूर येथील शास्त्रज्ञ अनिता सराटे शेळके, दैनिक तरुण भारतचे मुख्य संपादक प्रशांत माने, स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर सई पवन गुंड, व्यसनमुक्ती तज्ज्ञ डॉक्टर संदीप तांबारे आणि सराफ उद्योजक विनय चंद्रकांत गोवर्धन यांना त्यांच्या क्षेत्रात केलेल्या उत्कृष्ट कार्यासाठी हा पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. यावेळी अनिता सराटे शेळके, शास्त्रज्ञ, त्यांनी महिलांना आहार आणि अन्नप्रक्रिया या महत्त्वाच्या विषयांवर मार्गदर्शन केले. प्रशांत माने, मुख्य संपादक, त्यांनी महिला सक्षमीकरण आणि महिला संदर्भातील विषयांवर आपले विचार मांडले. डॉक्टर संदीप तांबारे, व्यसनमुक्ती तज्ज्ञ, त्यांनी महिला करत असलेले व्यसन, कुटुंब चालवण्याची पद्धत यासह विविध विषयांवर सखोल माहिती दिली. डॉक्टर सई गुंड, स्त्रीरोगतज्ज्ञ, त्यांनी महिलांना आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती देऊन मार्गदर्शन केले. विनय चंद्रकांत गोवर्धन, सराफ उद्योजक, त्यांनी महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहून आनंद व्यक्त केला आणि हा क्षण आपल्यासाठी खूप महत्त्वाचा असल्याचे सांगितले. प्रमुख पाहुण्यांनी अत्यंत प्रभावी आणि उत्कृष्ट मार्गदर्शन केल्यामुळे महिलांना एक वेगळीच ऊर्जा मिळाली, तसेच कार्यक्रमात आनंदही उपभोगता आला. यातून महिलांना एक नवीन ऊर्जा, आपल्या अवतीभवतीच्या घटनाक्रम आणि जीवनावश्यक विषयांची माहिती मिळून खूप काही शिकण्याची संधी मिळाली. अशा प्रेरणादायी व महत्त्वाच्या कार्यक्रमांची नितांत गरज असून या माध्यमातून महिलांना एक वेगळाच अनुभव आणि नवी ऊर्जा मिळाली आहे, असे मत एकता महिला मंचचे प्रभाकर क्षीरसागर यांनी यावेळी व्यक्त केले. त्यानंतर या कार्यक्रमादरम्यान व्यसनमुक्ती या विषयावरती सामाजिक संदेश देणारी रांगोळी स्पर्धा आयोजित केली होती. यामध्ये एकूण 17 महिलांनी सहभाग नोंदवला होता. त्यापैकी सर्व 17 महिलांना बक्षीस वितरण केले. त्यामध्ये या रांगोळी स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक भाग्यश्री लाटे, द्वितीय क्रमांक दीप्ती गायकवाड, तृतीय क्रमांक कल्पना वाघमोडे, तसेच उत्तेजनार्थ रेश्मा मुकटे, रुपाली सावंत, राजनंदनी हाके, सुचिता कुटे, गीता पाटील, अशा विभूते, गीतांजली जोशी, उर्मिला दराडे, उषा ठाकूर, श्यामबाला सुतार, मनीषा काजळे, वर्षा यादव या सर्व सहभागी सदस्यांना देखील बक्षीस प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते देण्यात आली. यावेळी कार्यक्रमाला अनिता सराटे शेळके, प्रशांत माने, डॉक्टर संदीप तांबारे, डॉक्टर सई गुंड, विनय गोवर्धन यांच्यासह एकता महिला मंचचे प्रभाकर क्षीरसागर यांची प्रमुख उपस्थिती होती.
या कार्यक्रमासाठी कविता दसवंत, गीतांजली जोशी, लक्ष्मी सुतार, सुशीला सोनवणे, स्वाती जोगदंड, राजनंदनी हाके, माहेश्वरी गुरव, नुरजहा शेख, पल्लवी भालेराव, वसुधा कुंभार, इर्शाद शेख, भाग्यश्री पावले, प्रभावती साबळे, वंदना घोडके, सीना भोसले, वर्षा पाटील, लक्ष्मी संकपाळ, रेश्मा मुकटे, जयश्री जाधव, तारामती काळदाते, शीतल संकपाळ, वनिता जगझाप, आशा विभुते, स्वाती सातपुते, गीता लंगोटे, आशा चव्हाण, प्रतीक्षा सांगुळे, प्रियंका शिंदे, स्वाती वटकर, ताहिरा मुलाणी, क्रांती पाटील, ज्योती चाबुकस्वार, सारिका जाधव, रंजना गवळी इत्यादी सदस्या व बार्शी तालुक्यातील एकता महिलांच्या सदस्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. बार्शी तालुक्यातील एकता महिला मंचच्या सदस्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रास्ताविक शीतल सुरवसे यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्रभाकर क्षीरसागर यांनी मानले.